कुंभराशी पाच ते तीस जून मी एक गुप्त आनंदाची तुम्हाला बातमी सांगणार आहे. आता तुमची लखपती होण्याची वेळ आली आहे. एक गुप्त बातमी घेऊन आली आहे. पाच ते पाच जून ते तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत संपूर्ण परिसरात तुमची चर्चा होणार आहे. कुंभराशींच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला लॉटरी जिंकली आहे, परंतु हुशारकी मारू नका. आजचा हा व्हिडिओ अगदी बारकाईने बघा. तुमच्या घरातील कोणालाही, अगदी तुमच्या भावालाही सांगायचं नाही, कारण हे सत्य काही सामान्य सत्य नाही. जवळच्या लोकांना कळले तर ते तुमचा सर्वनाश करू शकतात. हा व्हिडिओ तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी नाही. हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक चमत्कार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे सांगणार आहे की जे आजपर्यंत तुम्हाला कोणीही सांगितले नाही, त्यामुळे तुम्ही शांत राहा आणि मनापासून हा व्हिडिओ ऐका. आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वांनी जय श्रीराम, जय श्री स्वामी समर्थ कमेंट करा. भक्तांनो, हा व्हिडिओ मनापासून लाईक करा. जय जय स्वामी समर्थ. होय मित्रांनो, अगदी शेवटची वेळ चालू आहे. जर तुम्ही या चिन्हाकडे दुर्लक्ष केलं तर तुम्हाला माहीत नाही की तुम्हाला पुन्हा कधी इतके मोठे संकेत मिळतील. म्हणूनच आज मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगत आहे मित्रांनो, तुमची कुंडली गेली अनेक वर्ष दुःखाने भरलेली होती, पण आता तुमची सर्व दुःखे दूर होतील. मित्रांनो, तुमच्या कुंडलीत मंगळ ग्रहाला आणि मंगळ ग्रह आला आहे, त्यामुळे तुमच्या कुंडलीत संधी निर्माण होईल, तर तुमचे जीवन खूप मोठे होईल. आम्ही तुम्हाला सांगतो की हा योग तुमच्यासाठी तयार होत आहे. हा योग सत्तर वर्षातून एकदाच तयार होतो. याआधीही सत्तर वर्षापूर्वी हा योग तुमच्या कुंडलीत आला होता. तर मित्रांनो, कृपया हे समजून घ्या, सावधगिरी बाळगा. गेल्या काही वर्षात तुमच्या आयुष्यात झपाट्याने वाढ झाली आहे. तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. आता तुम्हाला कशाचीही काळजी करण्याची गरज नाही. तुमच्या आयुष्यात जे काही संकट आले होते ते आता दूर होणार आहे. मित्रांनो, आम्हाला माहीत आहे की तुम्ही चिंतेत आहात. गेल्या पाच वर्षापासून तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप त्रासलेले आहात. तुमच्यावर अनेक शत्रूंनी खूप वेळा तुम्हाला जादूटोणा करून फसविले आहे, पण तुम्ही कधीच कोणाच्या समोर रडला नाही. आतून मजबूत आहात, कारण देव तुमचे किंवा देवीचे आशीर्वाद हे देवी देवता स्वतः तुमचे रक्षण करत आहे. त्यामुळे मित्रांनो, शत्रू इच्छा असूनही तुमचे काहीही नुकसान करू शकत नाही. परंतु मित्रांनो, आता शत्रूच्या या वाईट युक्तीचा आणि त्याच्या जादूचा परिणाम होणार आहे. तुमचे दैनंदिन जीवन आणि तुमचे जै दैवी जीवन खूप बदलणार आहे. म्हणूनच मित्रांनो, आता तुम्हाला या तीन गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील आणि म्हणूनच तुमच्या जीवनात गेल्या काही वर्षापासून खूप दुःख आहे. जेव्हा तुम्ही काही विचार करता तेव्हा ते नेहमी उलट होते. तुमच्या आणि मित्रांसोबत खूप वाईट गोष्टी घडतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप त्रस्त झाला आहात. तुमच्या आयुष्यात अनेक दुःखे आले आहेत. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात अशा अनेक घटना आल्या आहेत ज्या तुम्हाला समजूनही शकल्या नाहीत. तुम्हाला समजत नाही असं अचानक कसं घडलं, असे काही घडायला नको होतं. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यावर अजिबात रागावू नका. मी आज तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या मिटवणार आहे.
मित्रांनो, मला माहीत आहे की तुम्ही खूप प्रामाणिक आहात. तुमच्या आयुष्यात दुःख आहे, तुम्ही खूप रडत आहात. होय, तुम्हाला कोणीही साथ देत नाही, कोणीही तुम्हाला स्वतःचे म्हणून स्वीकारत नाही. आज मी तुम्हाला या सर्व समस्यांचे समाधान सांगत आहे. तुमच्या आयुष्यात आता सर्व काही सुरळीत होईल. तुम्हाला जे मिळवायचे आहे ते तुम्हाला मिळेल. आता तुम्हाला दुःख लपवण्याची गरज नाही. मित्रांनो, तुझ्या सुख्या सुखाची जबाबदारी मी घेत आहे. तुमच्या ग्रहांमध्ये बदल झाला आहे. येत्या चोवीस तासात तुम्हाला हा बदल तुमच्या डोळ्यांनी दिसेल. म्हणूनच मित्रांनो, हा कार्यक्रम चुकवू नका. हा व्हिडिओ खूप खास आहे, खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आम्ही तुम्हाला याहूनही मोठे सत्य सांगू. मित्रांनो, गेल्या पाच वर्षापासून ही व्यक्ती तुमची सर्वात मोठी शत्रू बनली आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही खूप वेळा यश मिळवले आहे. पुन्हा पुन्हा तू पडला आहेस आणि प्रत्येक वेळी मित्रांनो तू तुझ्या नशिबाला दोष दिला आहे. प्रत्येक वेळी तुला वाटले आहे की माझे नशीब वाईट आहे, नशीब माझ्या बाजूने नाही आणि तू नेहमीच निराश झाला आहे. तू नेहमीच पराभवाला सामोरे जावं लागलं. याचं कारण तुमचं नशीब नाही की तुम्ही तुमच्या मेहनतीत कुठलीही कसर सोडली नाही. त्यामुळे नशिबाला दोष देणे थांबवा आणि या व्यक्तीशी तुमचे नाते तोडून टाका. तोच माणूस आहे जो तुम्हाला त्रास देतो. मित्रांनो, तुम्ही आयुष्यात आनंदी राहण्याचे कोणतेही कारण शोधू शकता. ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात आहे, त्याला फक्त तुमच्या आयुष्यात दुःख निर्माण करायचे आहे, तुमच्या आयुष्यात विनाश कसा आणायचा आहे. म्हणूनच मित्रांनो, तुमच्या जीवनापासून दूर राहणे खूप महत्त्वाचे आहे. आणि ही व्यक्ती दुसरी कोणीही नाही, तुमच्या आजूबाजूला कोणीतरी आहे. म्हणूनच मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले होते की तुमच्या आजूबाजूला तुमचे कोणीही नाही, तुमच्या स्वतःचा भाऊही नाही, तरच तुम्ही हे सत्य आहे का? मित्रांनो, कधीकधी तुमच्या जवळचे लोक असतात तुमच्या जीवाचे शत्रू आहेत आणि तुम्ही हे समजू शकत नाही. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला त्या व्यक्तीचे नाव उघडपणे सांगू, कारण आता तुम्ही खूप काही सहन केले आहे. आम्हाला वाटते तुम्ही आनंदी असावे. म्हणूनच मित्रांनो, सत्य ऐकण्यापूर्वी, त्या शत्रूचे नाव ऐकण्यापूर्वी या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आमचा उद्देश हाच आहे की आम्ही तुमच्या जीवनातील दुःख दूर करू शकतो. आम्ही सर्व शत्रू मित्रांनो दूर करू शकतो. आम्ही असेच सांगत राहू आयुष्यभर कटू सत्य. म्हणूनच सदस्य तो घेताना कंजूस होऊ नकोस. मित्र बघा, ती व्यक्ती दुसरी कोणी नाही, ती अशी व्यक्ती आहे जी रात्रंदिवस तुझ्यासोबत असते. कधी कधी तुझ्या घरी येतेही. हो मित्रांनो, अहो तो माझा भाऊ आहे, तो माझा मामाचा मुलगा आहे, असा विचार अनेक वेळा तुमच्या मनात आला असेल की हा शत्रू कोण? नातेवाईक माझे नातेवाईक नसावा, ही माझी सदिच्छा आहे की तो माझ्याबद्दल चांगला विचार करेल. परंतु कधीकधी सर्वात मोठा शत्रू लपलेला असतो आणि हेच आपल्या जीवनात घडते. मित्रांनो, तुमच्या आजूबाजूला राहणारा कोणताही मकर राशीचा व्यक्ती तुमचा सर्वात शत्रू सर्वात मोठा शत्रू असू शकतो.
शत राशीचा माणूस तुमच्या मकर राशीचा माणूस तुमच्या आयुष्यात खूप दुःख घेऊन येईल. ती व्यक्ती आयुष्यात वारंवार संकटे आणत असते, पण तुम्ही तुमचे कर्तृत्व चांगले ठेवले आहे. कर्मदाता भगवान शनिदेव नेहमी त्या व्यक्तीला साथ देतात. मित्रांनो, कोणीतरी सत्य सांगितले आहे की जेव्हा देव देतो तेव्हा तो छप्पर फाडके देतो. आणि मित्रांनो, आता शनिदेव तुम्हाला तुमच्या कर्माचे फळ देणार आहे. माणसाचे फक्त आणि फक्त चांगलेच कामच माणसाच्या बरोबरीने चालले आहे. गेली पाच वर्ष तुम्हाला काही मोठे यश मिळाले नाही, पण सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तू कधी कोणाचा वाटा हिसकावून घेतला नाहीस. तुम्ही कधीही कोणाची फसवणूक केली नाही, कोणाशी खोटे बोलून तुम्ही कधीही कोणाचा मान हिसकावून घेतला नाही. हा तुमचा सर्वात महत्त्वाचा मजबूत मुद्दा आहे. पण तरीही या जगाने तुमची खूप बदनामी केली आहे. ज्या लोकांवर अन्याय झाला आहे त्याची काळजी करण्याची गरज नाही. आता एक दिवस अशी घटना घडली पाहिजे की त्यांना त्यांच्या प्रत्येक शब्दाचा पश्चाताप होईल आणि मग ते तुमच्या पाया पडतील आणि मग ते तुमच्या पायाशी येतील आणि डोक्यावर हात मारून माफी मागतील आणि तीच वेळ तुमची असेल. मित्रांनो, तोपर्यंत तुम्ही थांबा. मित्रांनो, धनुराशीची व्यक्ती तुमची सर्वात मोठी शत्रू आहे. आता तुम्ही बसून विचार करा की तुमच्या प्रियजनांमध्ये धनुराशीतील कोण आहे. मित्रांनो, ती व्यक्ती तुमच्या आयुष्याच्या मागे लागली आहे. ती व्यक्ती तुम्हाला उद्ध्वस्त करून इच्छित आहे आणि त्या व्यक्तीला तुम्ही आयुष्यात आनंदी व्हावे असे वाटत नाही. तुमच्यासाठी आयुष्यात पुढे जाणे आहे, म्हणूनच तुमच्या राशीला फक्त या लोकांना टाळावे लागेल. या एका व्यक्तीची काळजी घ्या, नाहीतर तुमचे आयुष्य उद्ध्वस्त होईल. आणि त्याचवेळी देव तुम्हाला चोवीस तास तीन मोठे चिन्ह देणार आहेत की आता तुमच्यावर माता राणीचा आशीर्वाद असणार आहे. तुमच्या आयुष्यात संपत्तीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. ही वाढलेली दिसते, भरपूर पैसे येतील. मित्रांनो, एका ठिकाणाहून नाही तर वेगवेगळ्या ठिकाणाहून आणि तुमच्या आयुष्यात इतका पैसा येण्याची शक्यता आहे ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. तुम्ही याचा कधी विचारही केला नसेल. आता जे काही तुमच्या हातात आहे, आयुष्यात आहे, ते आता येणार आहे. पण मित्रांनो, तुम्हाला आमच्याकडून एक गोष्ट स्वीकारावी लागेल आणि ती म्हणजे तुमच्या यशाबद्दल हुशारकी मारू नका. तुमच्या आयुष्यात एखादी छोटीशी आनंदाची बातमी आली तर थोडासा आनंदही तुमच्या आयुष्यात येईल. मग तुमच्या आयुष्यातला आनंद वाटून घेऊ नका, तो आनंद तुमच्या मनात ठेवा. आणि जर तुम्ही जगाला तुमच्या आनंदाबद्दल लोकांना सांगाल तर तो आनंद तुमच्या आयुष्यात कधीही टिकणार नाही. म्हणूनच हे तुम्हाला समजूतदारपणे आणि शांततेने समजून घ्यावा लागेल. तुम्हाला तुमच्या दुःखाला कोणीही जबाबदार नाही. पुढची चूक जी तुम्ही पुन्हा पुन्हा कराल ती म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनात जे काही महत्त्वाचे असेल ते सर्वांसमोर सर्वांसोबत शेअर करू नका. पण जेव्हा तुम्ही लोकांना सांगाल आनंदाबद्दल, मग जग वेगळे होईल आणि अधिक चिंतित होईल की तो आनंदी कसा आहे, त्याच्या आयुष्यात हे काम कसे झाले आहे, आणि मग ते आपल्या कामात दोष शोधण्याचा प्रयत्न करतील.
तुमचे काम आणि तुमचे आयुष्य खराब करण्याचा प्रयत्न करतील. ते नवीन समस्या निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत गोष्टी समजू शकणार नाही. तुम्हाला या गोष्टी आयुष्यात कधीच कळणार नाहीत. म्हणूनच अशा लोकांना वेळीच सोडणे फार महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचे जीवन कसे सुधाराल ते तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगितले गेले आहे. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.